हे हे आतमध्ये ना तुम्ही पकडताय ना हाताने, हाताने पण पकड पकडल्यावर दाखवा मला शेवटी किती पकडले. हाताने पकडून मासा पकडतात आणि बाकी हुसकवता ना तुम्ही मासा. हा बाकी तर हे बघा, हे मा मच्छी भेटले मस्त मोठी मोठी, बारकी बारकी.
एक पाहिजे होती रे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो तो म्हणजे पाटणसईच्या धरणावर. बऱ्याच वेळेला आता आपल्या ज्या व्हिडिओ येतात त्या पाटणसईच्या धरणावरून येतात, कारण इथं मासेमारी जी आहे ना ते बऱ्याच प्रकारचे होते, वेगवेगळ्या प्रकारचे होते. आणि सर्व जेवढ्या पण आपण ज्या कव्हर केलेल्या आहेत ना मासेमारी, त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. पण इथली सर्वात महत्त्वाची मासेमारी ती म्हणजे पारंपरिक मासेमारी, ती म्हणजे धरणाच्या गाल्यामध्ये जाऊन ही मासेमारी केली जाते ना, ही सर्वात महत्त्वाची मासेमारी आणि बघण्यासारखी मासेमारी. खरं जर बघायचं झालं ना तर टोपला टोपला भरून ही छोटी छोटी जी बारकी बारकी जे मासं भेटतात ना, त्याचा बघण्याचा आनंद आहे ना तो वेगळाच आहे. तर काही दिवसामध्येच आपण एक व्हिडिओसुद्धा अपलोड केले, ते म्हणजे रात्रीची मासेमारी, आणि ते गाल्यामध्येच केलेली आहे. आणि रात्रीची मासेमारी आपण कधी कव्हर नव्हती केली, पण त्या व्हिडिओमध्ये नक पूर्ण कव्हरसुद्धा केलेली आहे. पण हा जो नजारा आहे ना इथला, हा दिवसाचा नक्कीच मी घेण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षी एक महिना ही मासेमारी असतेच असते. आणि ही जर तुम्हाला मासेमारी जर बघायची असेल किंवा बरेचसे यूट्यूबर्स मला कॉल करतात किंवा कॉमेंट्स करतात, तर इथल्या गुगल मॅपची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करून इथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. चला आता सुरुवात करूया बघायला.
बस मी चव्हाण लावी जिबडा.
तर आम्ही का मराठी बोलतात?
हा आहात तिला मासा.
इकडे ये, काय नाही हात बघ बसलोय.
आज मासा नाही काय मासा नाही आली. बासणी आलीस की
सटका नको आणला म्हणा.
मग कोणाला आरती ली नानीची आरती आणि नवराला काय रे राजा, ए
काय नाही.
काय नाही, हे बघ आम्ही बसलोय
राजा,
काय नाही, जाम बसला.
तशीच, काहीच नाही, अजिबात नाही.
आरती आणि नवराला रुखवाद रुखवाद
काय बघ
हमने थोडा मारता हा.
काय काय
वालका.
वालका हा
खवली पण नाही ना मासा पण नाही.
कवली पण नाही ना डवली पण नाही, कवली पण.
मासाच नाही जायचं तुला कुठं मासा भेटते?
माझा नको आणायला.
जेव जेव जेव, डबा आणला असती तर जेव.
आणलाच ना.
हा या बाया बसून बघता, त्यांना मासच नाही.
कोण ना अजून गेला?
कोण नाही गेला अजून. हे बघ आम्ही सकाळी आलो, काल होती, काल होती.
ती घरवती झाली.
दोघी जणी.
ते ते या गेले असतील, आपल्या इकडच्या नाही गेल्या, वर तासाच ते गेल्या, पहिलीकडचे गेले असतील, आपलीकडच्या नाही गेल्या. आहेत बसल्या सारख्या, पण वरती आहेत ना त्या गेल्या, त्या साईडच्या गेल्या.
मासच नाही काय यार.
आम्ही सकाळपासून हे बघ इथंच बसलो.
हा गलीनी करते बघा मासेमारी. दाखव दाखव इकडे. ही गल आहे आणि हा डब्बा आहे ना. हा ही ग गल आहे ना ही. हिला काय बोलतात इथला कुठली चमचा मासेमारी. हा तर बघा ही चमचा मासेमारी भेटतात मोठा मोठा.
बंदोबस्त चाललाय पाण्याचा, पाणी कमी करण्यासाठी
हे आता लावणार वरती अजून
आता लाव म्हणजे त्याने म्हणजे प्रेशर कमी होईल हो.
म्हणून आहे काय काम.
हाताकडले फिलवशील नको, मग कसं पायाकडे लक्ष द्या काय दादा.
हा मस्त मासा भुजलाय बघा. दाखव दाखव ना हातात घेऊन. हा बघा मासा बघा मस्त भुजून खायला एकदम भारी लागतंय टेस्ट. हाताने पकडले, हे हाताने पकडले ना, हे बघा हाताने पकडतात होते जे गाल्यामध्ये जाऊन ना.
हा हा
दाखव इथं.
या जरा अजून काय रे नाही करत.
हे बघा
एक बाजून.
हे सर्व हाताने पकडले त्यांनी आणि गाळ्यामध्ये जाऊन ह्यांचं काम आहे मासं हुसकवायचा. आणि जे हातामध्ये भेटतात ते तुम्हा तुम्हीच घेता ना पूर्ण, तर ते तुम्ही तुमच्याकडनं वापस घेत नाही ते.
हा नाही.
हां तर त्यासाठी बघा म्हणजे जवळजवळ बरीचशी पिशवीमध्ये मासं आहेत. तुम्ही बघितले असाल बरेचशी माणसं म्हणजे बरीचशी माणसं म्हणजे जर विचार केला ना तर सत्तर टक्के पाटणसई इथंच असतो आणि महिनाभर हा कार्यक्रम चालूच असतो मासेमारीचा. तर आता ना झाले सुरुवात आणि तुम्हाला दाखवतो मासेमारी. बघा तयारी सुरुवात झालेली आहे. हा दिवस असल्यामुळे आपल्याला क्लिअर कट दिसतंय. रात्रीचा आपण एकदा कव्हर केला ना तेव्हा आपल्याला खूप कमी बघायला भेटला होता हा नजारा. आणि बघा दिवसाचा चाललंय आता. ही ही जी जाला घेतलाय आणि जाल्यामध्ये मारतात. बऱ्याच जणांनी ज्याने ज्याने मागच्या व्हिडिओ जर बघितले असेल ना तर हा अनुभव सर्वांना माहिती आहे, पण तुम्ही जर नवीन असाल ना तर तुमच्यासाठी खरंच नवीन अनुभव आहे. चला चला झाली तयारी झाली जायची. हे बघा इकडं अशी ही जाला लावलाय त्याने आणि प्रत्येकाचा गाला आहे आणि त्या प्रत्येकाच्या गाल्यानुसार ना दोन दोन तीन तीन माणसं चाललीत. बघा पूर्ण अशी गर्दीच झाली, जसं का आता एखादी जत्राच भरली अशी माणसं बघा उठली, कारण तिकडनं ना ते घेणारी माणसं आहेत, विकत घेणारी माणसं आहे. इकडं बघा मासेमारी, ती बघा ते असं मारतात. आता ते हुसकवते मासं आणि हुसकवण्याची पद्धत ना इथंच आहे. या बघा या साईडला जर नजारा तुम्ही बघितला ना तर एकदम भारी असा नजारा. <laughs> बरेच जण आता हे बघा आता हे लावतील असे, आणि जी मासं आहेत ना हे पूर्ण ह्याच्यामध्ये येतात. तर आता बघा हा इथून सुरुवात केली त्यांनी आणि ह्या अशा अशा यांनी जे लावलेले आहेत ना ते इथपर्यंत आहेत आणि इकडं भेटायला सुरुवात झाली आता.
तर हे बघा तिकडं प्रेशर आहे ना त्यांनी कमी केला आहे, लाकडं लावली त्यांनी त्या साईडला. आणि बरेचसे तिकडं जे आहेत ना माणसं वेटिंगला उभे आहेत नंबर लावून, मासं जेवढं भेटतील त्यांना त्यांना मासं दिलं जातात इथं विकण्यासाठी मार्केटमध्ये. आणि हे बघा दाखवा वर करा, हे बघा मासं बघा मासं बघा, आतून पण दाखवतो. तर हे बघा मासं, हे बघा मस्तपैकी नजारा बघा भेटत इथं. चिवडा मासा, छवली मासा, चार पाच प्रकारचे मासा आहेत तेच भेटतात. ह्याच्यामध्ये मासा भेटलं.
दोन मिनिट चालू नका, पाय मुरगडून घेशील.
तिथं
नाही म्हणजे खड्डा आहे तो.
खड्डा आहेत का मध्ये मध्ये? हा, तर ह्या इथं ना कुठे कुठे खड्डा आहेत आणि ते त्यांना अनुभव असल्यामुळे ते सांगतात आपल्याला, त्याच्यामुळे आपण मागणा मागणाच चाललोय. हे बघा हे इकडं आले मच्छी, आता इकडं आपल्याला बघायला भेटेल मासा. तर हे बघा हे मच्छी भेटले मस्त मोठी मोठी बारकी बारकी.
चौल एक पाहिजे होती रे.
आरले नको देऊ, खोल बिल दे. घे घे त्यातली घे, तुला घे. अरे दोन तीन मला काय या, मी आज माझा उपास आहे.
आणि हे बघा इकडं आता लागली ती म्हणजे गर्दी, प्रत्येकाचा जो मासा आहेत ना ते घेण्यासाठी. ह्याच्यामध्ये आहेत कोलब्या, कोलब्या पण आहेत काय? हा, बारीक बारीक कोलब्या पण आहेत आणि शिवडा पण आहेत.
सगळं निवडून ठेवायचं, तो मरण करू.
काला मारताना ना दोन तासाचा गॅप ठेवतात हे शक्यतो, पण आता यावेळेला एक एक तासाचा गॅप ठेवलाय, कारण मगाशी जी मच्छी मिळाली ना त्यांना सफिशियंट म्हणजे पाहिजे तशी मिळाली. तर आता प-, पहिल्या वेळेला गाला मारला, आता आपण दुसरा जो झोला मारणार आहे ना त्याच्यासाठी पण थांबलो. व्हिडिओ कदाचित मोठी होईल, व्हिडिओ ना पूर्ण बघा, कारण तुम्हाला आता बघायला मिळेल पुढची जो आता गाला मारतील ना त्याच्यामध्ये मच्छी किती भेटते ती. दुसरी बारी मारायसाठी झाले सुरुवात.
बघा कशी उतरतात ना सर्व, आता इथं येतील म्हणजे इथं पूर्ण अशी गर्दी होईल. इथं जे विकत घेण्यासाठी गर्दी होईल आणि बाकी चाललेत इकडनं चाललेत इकडनं चाललेत. चला तयारी चालली सर्वांची. आणि ही जी गँग आहे ना ही हे आतमध्ये ना तुम्ही पकडताय ना हाताने, हाताने पण पकड पकडल्यावर दाखवा मला शेवटी किती पकडले. हाताने पकडून मासा पकडतात आणि बाकी हुसकवता ना तुम्ही मासा, हा बाकी मासा हुसकवतात ते. तर बघा झाली गर्दी. चला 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 चला. ते कसं हुसकवतायत ना मासा ते तुम्हाला दाखवतो पहिला. हे बघा यांनी लावले आणि त्या पोरांचं जे काम आहे ना एकदम भारी काम आहे बघा. ते हुसकवतात आणि हातात जे भेटेल ते त्यांचा मासा आहे. ते बघा ते बघा त्यांना हातात पण भेटतात. हा इकडे शोधतंय बघा हाताने. दाखव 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 दाखव, भेटला? हा गेला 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 परत. हा दाखव दाखव. हे बघा हे बघा हाताने पकडतात ते चापून. आणि तिकडे मासा हुसकवतायत हा काका. ते बघा त्यांची पण पिशवी बघा, त्यांचे पण मासा दाखवतो तुम्हाला शेवटी. आता दुसऱ्या दुसऱ्या गाल्यात चाललं ते. तर लागले आता गर्दी एकदम झुंबड झुंबड उडाले. लेडीज पण उतरलाय आता बघा, लेडीज वर्ग पण उतरलाय मासा पकडायला. नाही तर बरेच त्या वेळेला मी बघितलं की जेंट्सच असतात. बायका कशा पकडतात ना मासा ते तुम्हाला दाखवते बघा इकडे या. हे बघा बायकाही पण धरलाय. हे बघा हे बघा हा पण बघा इकडं हा असा नजारा आहे, पकडायची दांदल लागले. हे बघा हे बघा भेटले एकदम. तरी पण मासा ना आता पाहिजे तसं नाही बघायला भेटत, पण एवढं जरी भेटलं तरी ठीक आहे प्रत्येक झोलेला जाणार.
आता आहे ना हा बघा इकडं अजून हातानेच पकडते मासा. आणि इकडं आहे ना शेवटचा गाला राहिला आहे. बघा मामाला किती मासा भेटले, दाखवा ना, उचला. हे बघा उचलत नाही, उचलत नाही, बघा उचलत नाही पिशवी. त्या साईडला शेवटचा गाला राहिलाय. शेवटच्या शेवटच्या गाल्यात किती भेटले ना ते?
आहेत बघा चिवडा.
कुठला आहे? हा शिवडा मासा पण भेटलाय ना.
हा हे बघा.
हा बरेचसे शिवडी मासा भेटले ते बघा. हे बघा आता आला हा शेवटच्या गाल्यामध्ये थोडीशीच भेटले, पण या दोन गाल्यामध्ये बरीचशी भेटली होती. तरी बघा यांची हाताने पकडायची. हे बघा हाताने पकडलेलं दाखवतो तुम्हाला. हे बघा बरेचसे हाताने पकडलेले भेटले. हे बघा त्यांनी बघा हे दाखव, हे बघा हाताने हाताने हे बघा ठेवायची बघा पद्धत कुठं आहे त्यांनी ठेवले. तर चला आता तिकडे दाखवतो तुम्हाला किती त्या तिकडे पण बघा गर्दी लागली त्या साईडला. मग अशी झोलं गेलत ना त्यांची मच्छी काढ. हे बघा इकडं बियाणा, ह्याला बियाणा बोलतात ना. हा बघा कोलब्या वगैरे,
मासा नका मासा द्या हो मला माहिती आता.
ह्या कोलब्यांचा बियाणा आहे. हा बघा कोलब्यांचा बियाणा तो सेपरेट काढतायत तिकडं. आणि बारीक बारीक मासे इथं विकले जातात आणि बाकी पूर्ण मच्छी तिकडे गेले. चला आपण तिकडे जाऊया. हे भरले आता सर्वांना भेटतंय एका एका याच्या फेरीत.
सगळ्यांना
हे रे मासे ते लेण्या किंमत त्याला.
आता हे कुठं जाणार आहे विकायला? हे
नांगोट ना.
आता ना कुठं नाही व्हिडिओ काढता, व्हिडिओ टीव्हीला दिसला.
नागोठण्यामध्ये.
बघ बाबा, काढ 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 पोरा, काढ काढ, मला काय माहिती नाही.
तर हे बघा हे मासा भेटलात त्यांना,
ते मोबाईल टीव्हीला दिसला.
जिवंतच आहेत हा मासा हे. तर धरणावर पाहिजे तेवढी मच्छी आपल्याला बघायला भेटेल. जेवढा दिवसभर थांबून आता दिवसभर मच्छी बघायला भेटेल इथं, म्हणजे एक चांगलाच नजारा बघायला भेटतं, मस्तपैकी एन्जॉय पण करता येते. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.